Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान गट ग्रामपंचायत मावळणी येथे ग्रामसभा उत्साहात संपन्न. गावकऱ्यांचा मोठा सहभाग. आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त व मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाचा शुभारंभ आज करण्यात आला. यासाठी आज विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले. अभियानाची सविस्तर माहिती तसेच महसूल सेवा पंधरवाडा आयुष्यमान योजनेचे राहिलेल्या लाभार्थ्यांचे कार्ड काढणे, वसुली यावर सविस्तर सकारात्मक चर्चा झाली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानात गावकऱ्यांनी पूर्ण ताकदीने सहभागी होण्याची इच्छा व्यक्त केली, तसा सहभाग सुद्धा नोंदवला. गटविकास अधिकारी बाहेकर साहेब, निरीक्षक कृषी अधिकारी पंचायत समिती भोयर सर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सरपंच दीपाली जामुनकर, उपसरपंच मनीषा काटे, ग्रामपंचायत सदस्य प्रफुल ढोंगे, सुधाकर कांबळे, प्रफुल कोठारी, शीला भोयर, शेवंत मडावी, सचिव सचिन खसाडे, तलाठी वटे, कृषी सहाय्यक लोथे, आशा वर्कर साधना भगत, अंगणवाडी सेविका दुमने, पोलीस पाटील लता बुरबुरे, ऑपरेटर अमोल कांबळे, कोतवाल अश्विन कांबळे, कर्मचारी हरिभाऊ भोंडे, रोजगार सेवक संदीप भोंडे, रुपाली गणेशकर, धनश्री उरकांडे, जया ठाकरे, जया उरकुडे, ज्योत्स्ना भोंडे, रुपाली देवाडे, राधा शेरेकर, शुभम कांबळे, आरती गावंडे व गावकऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवला. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.